दावत नावाचं हॉटेल आहे. या हॉटेलच्या चिमणीमध्ये आग लागली आहे. कशामुळं सुरुवात झाली माहीत नाही, पण आत्ता या ठिकाणी गणेशोत्सव मिरवणुकीच्या विसर्जन मिरवणुकीच्या लाईनी लागायला सुरुवात झालेली आहे आणि त्याच वेळेस या हॉटेलमध्ये आता चिमणीजवळ आग लागली आहे. दावत नावाचं हॉटेल आहे. महाराणा प्रताप रस्ता आणि लक्ष्मी रस्ता यांना जोडणारा हा रस्ता आहे, चौक आहे. पुढे घे ना, तिथं थांबून तुझ्या, अरे तुझ्याच अंगावर येऊन पडेल काहीतरी. पुढं लाव गाडी, आरामशीर बसून घे. या उस्ताद हमजे खान चौक, इथून जवळच गणेशपेठ गुरुद्वारा देखील आहे, दगडी नागोबाजवळ, दारूवाला पुलाजवळ. या कथा हळूहळू वाढत चाललेली आहे. त्या चिमणीमध्ये जो काही साठलेला तेल असतं ते तेल आता जळत चाललंय. फ्रंट साईडला नावासाठीचं जे काही बोर्ड आहे त्या बोर्डवर जे काही प्लायवूड आहे ते प्लायवूड देखील जळत आहे. हॉटेलमध्ये जे काही नागरिक जेवण करत होते त्यांना तिथून बाहेर काढण्यात आलेलं आहे. पोलीस गणेशपेठ पोलीस चौकीचे जागेवर हजर झालेले आहेत. त्यांनी पुणे Fire ब्रिगेडला कळवलेलं आहे. पुणे Fire ब्रिगेडच्या मुख्यालय भवानीपेठ या ठिकाणावरून ती येत आहे. पोलीस प्रशासन हॉटेलच्या संबंधित जे काही कर्मचारी आहेत त्यांना तिथून बाहेर काढण्याचं काम करत आहेत. या ठिकाणी गणेशपेठ पोलीस चौकी आहे. पुढे तुल्या मारुती चौक. आगीची तीव्रता आता वाढत चालली आहे. बाकीचं कोणतं मटेरियल नाही, पण जे काही त्या चिमणीजवळ असणारं तेल असतं, चिमणी आणि जे एक्झॉस्ट असतो त्या एक्झॉस्टमध्ये साठलेलं तेल असतं, ते तेल आता जळत चाललंय. आपण आहोत लक्ष्मी रस्त्यावर.
Fire ब्रिगेड लवकर येऊन त्यामध्ये आग विझवण्याचं काम करेल अशी अपेक्षा आहे. तुर्तास व्हिडिओ थांबवतोय. Fire ब्रिगेडची गाडी येण्याची अपेक्षा आहे. धन्यवाद.